मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
जय महाराष्ट्र, जय संविधान. मी तमाम स्वाभिमानी जनतेला आव्हान करणार आहे की छत्रपती शिवरायांचा हा जो जन्मोत्सव आहे हा सप्ताह सातपूर शहरामध्ये साजरा होतो. विविध उपक्रम लहान लेकरापासून, शालेय विद्यार्थ्यापासून तर महिला मंडळापासून तर विविध क्षेत्रातल्या लोकांना कलागुणांना वाव देण्यासाठी, संस्कार परंपरा रूढी जपण्यासाठी हा जयंती महोत्सव अतिशय आगळावेगळा आहे. पंधरा तारखेपासून सुरू होणाऱ्या ह्या महोत्सवामध्ये जाणता राजा ह्या मैदानावर विविध ठिकाणी होणारे कार्यक्रमास आपण उपस्थित दर्शवी अशी मी माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं विनम्र अपेक्षा करतो. मस्तीत पण शिस्तीत सर्वांनी सामील व्हा, सामील व्हा. हा आपल्या जाणत्या राजाचा महोत्सव आहे, हा रयतेच्या राजाचा महोत्सव आहे. या उत्सवामध्ये सर्वांनी सामील व्हा अशी विनम्र अपेक्षा. जय महाराष्ट्र, जय संविधान.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.